काय करू, मला टाइमच भेटेना. कोणाच्या पण लाईव्हला नाही गेलं तरी पण मी टाइम भेटलं तर थोडंफार फक्त लाईक करते हो, एक दोन कमेंट टाकते हो, रिटर्न घरचे काम सुरू. सुंदर दिसत आहे आज. अरे बापरे, thank you Sammy. <laughs> Sam. कोण आहे दवाखान्यात? माझी वहिनी आहे. सोलापूर. ST Marathi comment टाक. थंडी थंडी गुलाबी आहे. हा, गुलाबी आहे आमच्याकडे. थंडी गुलाबी आहे आमच्याकडे. हो का? <laughs> गुलाबी. खरंय खरंय. लाईक करा, फटाफट लाईक करा आणि सुपर चॅट करा. कोणी कोणी करतं, पटापट सुपर चॅट करा. आता लई दिवस झालं माझं लाईव्हवर सुपर चॅट नाही. थंडीच्या गार गार शुभेच्छा सर्वांना. वा, क्या बात आहे पप्पू दादा. <laughs> थंडीच्या दिवसाची शुभेच्छा देत आहे पप्पू दादानं. हिला इंग्लिश येत नाही, मराठी कमेंट करा. हसू नका रे नालायका सॅमी. इंग्लिश येत नसेल तर काय त्याच्यात काय लई मोठी गोष्ट झाली का ही ही करायला? <laughs> मलाच हसू येत आहे खरं, तुला काय बोलू. <laughs> इंग्लिश येत नाही म्हटलं तर मला पण हसू येत आहे बरं का. हा संगदीप, हाय हाय संगदीप, गुड मॉर्निंग. चहा नाश्ता झाला का? Okay okay. <laughs> थंडीच्या दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. एन्जॉय करा थंडी दिवस आता. पॉप नाही आज. नाही, मला टाइमच भेटेना, कुठं पॉप घालू, कुठं काय घालू. हो गंध, मलाच टायमिंग भेटेना. आज तर बसलो मी थोडं वेळ नो टेन्शन मध्ये. हा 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 हा. बाबा, तुम्ही पण हसत. आमच्या एवढी नसेल बाई तिथं थंडी. हो ना, सोलापूरला थोडं कमी आहे थंडी, कारण घरं असतात ना जवळजवळ असं चिटकून, थंडी लागत नाही शहरामध्ये. आणि हेच सोलापूर जिल्ह्यामध्ये खेडेगाव असतात ना, तिथं जावं की असं कडकड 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 लागतंय थंडी. <laughs> सिटीमध्ये कसं असतं ना, सगळं घर चिटकून असतंय, थंड वारा लागत नाही तर गरम राहतंय. आणि खेडेगावामध्ये जावा, सगळीकडं पाणी, ऊस, सगळं पीक वगैरे असतंय ना, पाणी सोडलेलं पीक असते, तर तिथं थंड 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 गार वारा असतंय.
सिंगल लोकांनी कसं एन्जॉय करायचं थंडीचे दिवस. <laughs> डबल करून घ्या मग, तुम्हाला कोण नको म्हटलंय रे सामी. Okay, bye, good morning, bye bye Pappu दादा. तब्येत कशी आहे ज्योती? अजून माझं तब्येत बिघडलंय. आज जायचं आहे मला दवाखान्याला. माझी थोडं पोटाची प्रॉब्लेम सांगितले डॉक्टर. ते एवढं काय सांगतात, तर सोनोग्राफी वगैरे करून बघून काय सांगतात सांगतात. नशीबमध्ये जे असतंय ते चुकत नाही कधी पण. महाबळेश्वर आकर देखो. वही तो बोल रही हूँ ना संदीप, किधर पानी रहता है ना उधर ठंडी बहुत रहता है. <laughs> मुझे मालूम है संदीप. कडक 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 <laughs> नाकात कान आईस्क्रीम होते कडे काढल्यावर. खरंय. लवकर दाखवून घे दवाखान्यात. हो हो, दाखवून घेते. आज जायचं आहे 2च्या नंतर. बरं काय होतं, त्यांना मध्ये असलेला कधी पण चुकत नाही बरं का. एक तर आम्ही दुष्काळी भागातले आहे म्हणून कोण पोरी त्यांना देणार झालाय फोटो डबल करून घ्या. वा. ते तुमचं प्रॉब्लेम. आता मुलींचं काय प्रॉब्लेम त्याच्यात? तुमचे प्रॉब्लेम, तुमच्याकडे काही नसल्यामुळे त्यांनी देत नाहीत पोऱ्या. आता काल सुट्टी झाली हॉस्पिटलमधून. हो का? बर बर गणेश, माझं आता सुरू होत आहे.